sachin pilgaonkar आणि सुप्रिया पिळगावकर मराठी इंडस्ट्रीतले एक आदर्श कपल म्हणून ओळखले जातात. या दोघांची लव्ह स्टोरी आपण अनेकदा ऐकली असेल, पण तुम्हाला माहिती आहे का, सुप्रिया आधी sachin एका अभिनेत्रीच्या प्रेमात आखंड बुडाले होते ते, आणि ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून कमल हसनची पूर्वाश्रमाची पत्नी आणि सचिनजी यांची सहकलाकार sarika या होत्या. 1975 साली गीत गात चलच्या सेटवर sachin आणि sarikaची भेट झाली. त्यावेळी सचिनजी केवळ 18 वर्षांचे होते. फार कमी जणांना माहिती असेल की sarika या मूळच्या मराठी होत्या. sarikaचं आडनाव ठाकूर आणि तिची आई राजपूत होती आणि वडील सावंत. sarikaचे आई वडील एकत्र राहत नव्हते. ती लहान असतानाच आई तिला घेऊन बाहेर पडली होती. गीत गाता चलमधील त्यांच्या केमिस्ट्रीला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं. sachin sarika ही जोडी धर्मेंद्र हेमा मालिनी यांच्या जोडी इतकीच लोकप्रिय झाली होती. दोघांनीही एकत्र सुमारे 8-10 चित्रपट केले. चित्रपटांच्या शूटिंग दरम्यान दोघंही एकमेकांच्या प्रेमात कधी पडले हे त्यांना सुद्धा कळलं नाही. या यशाच्या लाटेवर sachinने राजबाबूंना एक नवीन चित्रपटाची कल्पना सुचवली, जी लव्ह स्टोरी या इंग्रजी चित्रपटावर आधारित होती. या चित्रपटात एका तरुण जोडप्याचं प्रेम, त्यांच्या लग्नाचा निर्णय आणि नायिकेला कर्करोग झाल्याचं कळून तिचा मृत्यू होण्याची हृदयस्पर्शी कथा होती. sachinला ही कथा इतकी आवडली की त्याने राजबाबूंना तशीच कथा मराठी चित्रपटात उतरवण्याची विनंती केली. राजबाबूने या कल्पनेला होकार देताना सांगितलं, ही कथा चांगली आहे, पण ती हिरोईन ओरिएंटेड असेल. sachinने लगेच उत्तर दिलं, होऊ दे ना, काम तर sarikaच करणार आहे, मग काय हरकत आहे. त्यांच्या या आत्मविश्वासामुळे अखियों के झरोखों सेच्या निर्मितीला सुरुवात झाली. मात्र याच काळात sachin आणि sarikaच्या नात्यामध्ये अडथळे येऊ लागले. त्याचवेळी गोपाल कृष्ण या दुसऱ्या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं, ज्यामध्ये दोघंही काम करत होते. या चित्रपटाचं काही शूटिंग आणि एका गाण्याचं चित्रीकरण पूर्ण झालं होतं, पण सेटवर काही गडबड असल्याचं sachinच्या लक्षात येत होतं, तरी त्यांचं नेमकं कारण त्याला समजलं नव्हतं. प्रत्यक्षात sarikaच्या आईला sachin sarikaचं नातं मात्र मान्य नव्हतं. त्या दोघांच्या जवळीकतेमुळे sarikaच्या करिअरवर परिणाम होईल असं तिच्या आईचं मत होतं. याच कारणाने तिने राजश्री प्रोडक्शनच्या ऑफिसमध्ये जाऊन sachinला चित्रपटातून काढून टाकण्याची मागणी केली. त्या म्हणाल्या, आम्हाला sachinसोबत काम करायचं नाही, तुम्ही त्याला बदला. राजबाबूंनी या मागणीला स्पष्ट नकार दिला. ते म्हणाले, सचिनजींबद्दल कुणीही तक्रार केलेली नाही. जर sarikaला काम करायचं नसेल तर ती सांगू शकते, आम्ही दुसरी नायिका घेऊ. यावर sarikaच्या आईने ठामपणे सांगितलं, मग दुसरी नायिका घ्या, आम्हाला काम करायचं नाही. या मतभेदांमुळे sarikaला गोपालकृष्णमधून बाहेर पडावं लागलं. sachinने या प्रकरणात कोणतीही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला नाही. त्याने राजबाबूंना सांगितलं, sarikaला चित्रपट सोडायचा असेल तर माझी हरकत नाही, पण रीशूटमुळे खर्च वाढेल हे लक्षात ठेवा. sarikaच्या जागी झरीना वहाबची निवड झाली, पण गोपालकृष्ण हा चित्रपट फारसा यशस्वी झाला नाही. दरम्यान अखियों के झरोखे सेचं काम पुढे सरकत होतं. या चित्रपटात रंजिताने मुख्य भूमिका साकारली. हा चित्रपट गोपाळकृष्णाच्या आधी प्रदर्शित झाला आणि प्रचंड यशस्वी ठरला. प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला.
मात्र या यशाच्या आनंदातही sachin आणि sarikaचं नातं वेगळं होण्याच्या मार्गावर होतं. sarikaच्या आईच्या विरोधामुळे आणि राजश्री प्रोडक्शनशी झालेल्या मतभेदांमुळे त्यांचं व्यावसायिक आणि वैयक्तिक नातं तुटलं. तरीही sachin sarikaने त्यांच्यातील आदर आणि मैत्री कायम ठेवली, जी पुढील काळातही टिकून राहिली. sachinजी आपल्या नात्याबद्दल बोलताना म्हणतात, sarikaने माझ्यात वरवरचं प्रेम किंवा आकर्षण नव्हते. आमचं एकमेकांवर खरंखुरं प्रेम होतं. It was an affair to remember. तरीही आमच्या शारीरिक जवळीक कधीच नव्हती. याचे मूळ कारण हे आम्हाला एकमेकांशी लग्न करायचं होतं. आमचं नातं हे एकमेकांबद्दलच्या आदरावर, प्रेमावर उभं होतं, फक्त तारुण्यातील आकर्षणावर नव्हे. अखियों के झरोखों सेच्या यशाने sachinच्या करिअरला एक नवं बळ मिळालं, पण sarikaसोबतच्या त्या काळातील आठवणी त्याच्या मनात कायम जिवंत राहिल्या. हा कालखंड त्यांच्या नात्यातील एक महत्त्वाचा टप्पा होता, ज्याने त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याला नवं वळण दिलं. sarikaने पुढे कमल हासन यांच्याशी लग्न केलं आणि चेन्नईला स्थायिक झाली. तरीही sachin आणि तिच्यातील मैत्री मात्र कायम होती. एकदा sarika गच्चीवरून पडल्याने लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल झाली होती. तेव्हा sachin तिला भेटायला गेले. तिच्या त्या अवस्थेतही त्याने तिला हसवलं. sarikaच्या आयुष्यातील दुःख आणि त्रास पाहता sachinला वाटलं की ती नेहमीच्या कसोटीच्या प्रसंगातून गेली. तिने देवावरचा विश्वासही गमावला, पण sachinशी असलेलं तिचं नातं तिने जपलं. sachinजींनी आपल्या पुस्तकात या नात्याबद्दल लिहिण्यापूर्वी sarikaची परवानगी घेतली. तिने त्याला पूर्ण पाठिंबा दिला आणि म्हणाली, तुम्ही जे लिहाल त्यात काही चूक नसेल. आजही त्यांच्यातील मैत्री आणि आदर कायम आहे. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तुम्ही इतक्या सुंदर सुंदर अभिनेत्रींसोबत काम केलं होतं. एक आजूबाजूला एक छान मुली असतील किंवा येतं पाहण्यामध्ये, मग असं कधी कुणी मॅमच्या आधी कुणी आवडलं होतं का?
अरे अर्थात, अर्थात I am a human being.
आवडलं, आवडलं.
तर त्यामुळे तसं घडणं आणि ते वय पण तसं असतं, तर त्याच्यामुळे तसं वाटणं साहजिक
याची गंमत म्हणजे मी जेव्हा माझ्या मैत्रिणींना सांगितलं ट्रेनमधनं जाताना, त्यांना कोण ते म्हणजे पटकन त्यांना सांगायचं होतं, तर मी अशा अभिनेत्रीचं नाव घेऊन सांगितलं, अगं त्यांच्यामधला तो. <laughs> म्हणजे किती स्टुपिड असेल मी.
आहे. बट
पण म्हणजे. <laughs>
मी पुस्तक पण माझं मला असं वाटतं एक 11 वर्षांपूर्वी जेव्हा मला 50 वर्ष झाली पूर्ण इंडस्ट्रीमध्ये, तेव्हा ते छापून आणलं होतं.
हो.
त्यात माझ्या पर्सनल लाईफच्या, वैयक्तिक आयुष्यातल्या भरपूर गोष्टी मी त्यात मांडलेल्या आहेत.